ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मी शिवशंकर सोमनाथ अब्बू, शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा वंश परंपरागत पुजारी आहे. आजपासून हिंदू धर्मातील पवित्र आणि आध्यात्मिक अशा श्रावण मास सुरुवात होत आहे आणि यावर्षी विशेष म्हणजे प्रथम पहिला दिवसच पहिला श्रावणी सोमवार आल्यामुळं सर्व भाविकांमध्ये अति उत्साह दिसून येत आहे. पहाटे 3 वाजल्यापासूनच भाविकांची गर्दी इथं दिसून येत आहे. पहाटे 4:30 वाजता योग गर्भमंदिरामध्ये काकड आरती तसंच 5 वाजता योग समाधीस रुद्राभिषेकने सुरुवात होते. त्यानंतर पुन्हा 7:30 वाजता योग समाधीस रुद्राभिषेक, 8:30 वाजता ओम नमः शिवाय महामंत्र आणि महाआरती होते. त्यानंतर 8:30 वाजता गर्भमंदिरामध्ये 8:30 योग रुद्राभिषेक, नामावळी आणि महाआरती संपन्न होते. त्यानंतर दोन्हीकडे अक्की पूजा म्हणजे तांदूळ पूजा भाविकांची असते, ते बांधली जाते. परत रात्री 8 वाजता योग समाधीस रुद्राभिषेक, ओम नमः शिवाय महामंत्र व महाआरती संपन्न होते. त्यानंतर 10 वाजता पालखी परिक्रमा योग मंदिरा, योग समाधी व गर्भमंदिरास पालखी परिक्रमा संपन्न होते आणि त्यानंतर गर्भमंदिरामध्ये पूजा समय.